आपले प्रथम कर्तव्य आणि सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून पनवेलमधील पहिली सामाजिक फाउंडेशन ती म्हणजेच क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशन. नववर्षाची सुरुवात होताच पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. या दिवशी गुळाचा गोडवा वाढवणारा आणि महिलांना एकत्रित करून हळदी कुंकूचा मान सन्मान करून वाण देऊन तिळगुळाच्या गोडव्याची देवाणघेवाण होते. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असा संदेश प्रत्येकाला देण्यात येतो. तसेच महाराष्ट्र पोलीस यांचे सर्वाधिक सण हे पोलीस ठाण्यातच होत असतात. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ रुपालीताई शिंदे सामाजिक बांधिलकी जपत हे असे अनेक जिव्हाळ्याचे कार्यक्रम सतत राबवत असतात. अशाच कार्याची सुरुवात या गोड दिवशी क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशनच्या माध्यमातून पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या बंधू भगिनींना तिळगुळ देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी सर्व पोलीस बांधवांनी आणि भगिनींनी या कार्याचे कौतुक करत आनंद व्यक्त केला. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी पनवेल वार्ता वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.